हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार तीन नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सरकारने कान्हा आणि सखीचा साखरपुडा तर ठरवलाय, पण सखीने सुद्धा आता निश्चय केलाय की तिला हा साखरपुडा करायचा नाहीये. त्यामुळे तिने साखरपुडा करण्यास नकार दिला. त्यामुळे सरकार खूप चिडली आणि सरकारने चक्क सखीला रूममध्ये कोंडलंय आणि जोपर्यंत सखी लग्नाला आणि साखरपुड्याला तयार होत नाही तोपर्यंत तिला रूम बाहेर काढायचं नाही असं तिने सगळ्यांना बजावून सांगितलंय. तर दुसरीकडे दाभाडे मावशीला कान्हाच्या कपाटामध्ये चक्क ड्रायव्हरचे कपडे सापडले आणि तिने कान्हाला जाब विचारला की जर तू वकिलांकडे काम करतोय मग तुझ्याकडे हे ड्रायव्हरचे कपडे कसे? मग कान्हाचं सत्य दाभाडे मावशीला समजणार का? सखी रूमच्या बाहेर येणार का? साखरपुड्याला तयार होणार का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी गुरुजींना विचारते, गुरुजी कान्हा आणि माझी पत्रिका जुळते का? गुरुजी सरकारकडे पाहतात, सरकार त्यांना डोळे दाखवते. गुरुजी घाबरून म्हणतात, हो सखी, तुझी आणि कान्हाची पत्रिका जुळते. मी फक्त सरकारला एवढं सांगत होतो की पुढील चार दिवस तुमच्यासाठी योग्य नाहीये. या चार दिवसात घरात कोणतंही शुभ कार्य झालं तर त्याचा त्रास त्यांना होईल, म्हणून मी साखरपुड्याचा मुहूर्त बदला असं सांगत होतो. तर सखी म्हणते, ठीक आहे ना गुरुजी, जर माझ्या आईला त्रास होत असेल तर हा साखरपुडा नको करायला, आपण साखरपुडा लांबणीवर टाकूया. सरकारला खूप राग येतो आणि ती गुरुजींना विचारते, गुरुजी तुम्हाला तुमचे पैसे मिळालेत ना? गुरुजी म्हणतात हो. सरकार त्यांना म्हणते, मग आता निघा इथून. गुरुजी तेथून निघून जातात. परशुराम त्यांच्या मागे मागे जातो. कान्हा या शॉपिंग बॅग्स उचलतो आणि आतमध्ये ठेवायला जातो. तर सरकार ही सखीवर चिडून म्हणते, जग इकडचं तिकडं झालं तरी उद्याच तुझा आणि कान्हाचा साखरपुडा होणार, त्यात कोणताही बदल घडणार नाहीये. सखी सरकारला म्हणते, आई मला कान्हाशी लग्न नाही करायचंय, हा साखरपुडा नाही करायचा आहे, मला अजून थोडा वेळ हवाय. तर सरकार म्हणते, मी तुझं काहीच ऐकून घेणार नाहीये, तुला हा साखरपुडा करावाच लागेल. मुंबईमधील सगळ्यात मोठ्या बँक्वेट हॉलमध्ये मी तुझा साखरपुडा ठेवलाय. हजारो लोक येणार आहेत तेथे, पाहुणे येणार आहे, बिझनेस टायकून, नेते मंडळी येणार आहे, त्यामुळे उद्याच्या उद्याच तुझा साखरपुडा होणार. सखी ही सरकारला म्हणते, ठीक आहे सरकार, जर तुझी हीच इच्छा असेल ना की मी उद्याच्या उद्या साखरपुडा करावा तर मी यासाठी तयार आहे, पण मग माझी सुद्धा एक इच्छा आहे आणि ती इच्छा तू पूर्ण करावी असं माझी इच्छा आहे. सरकार विचारते, काय करायचंय मी? सखी म्हणते, तू येथेच थांब. सखी तिच्या बेडरूममध्ये जाते. सरकार विचार करू लागते, ही मूर्ख मुलगी आता काय करणार आहे? तर इकडे ज्या कालकोठडीमध्ये राघवला म्हणजे सखीच्या बाबांना ठेवलेलं असतं तेथे दोन गुंड असतात. ते राघवला जेवायला ताट देतात, पण राघव हे ताट तेथून लोटून देतो. हे गुंड खूप चिडतात आणि म्हणतात, ए माज काय दाखवतोय आम्हाला, जेव्हा सरकार येते तेव्हा तुझा माज कोठे जातो? आता वाघासारखा आणि सरकारसमोर शेळीसारखा बनून राहतो. गपचूप जेवून घे, उगाच आमच्या डोक्याला त्रास नको देऊ. राघव चिडतो आणि तेथे खुर्चीवर ठेवलेली दारूची बाटली खाली फेकून देतो. त्यामुळे ही दारूची बाटली फुटते आणि सगळीकडे काचा काचा होतात. एका गुंडाला खूप राग येतो आणि तो राघवच्या अंगावर धावून जातो. दुसरा गुंड त्याला थांबवतो आणि म्हणतो, सरकारच्या आदेशाशिवाय याच्या अंगाला हातही लावायचा नाही. आणि तो कामवाल्या बाईला सांगतो, हे सगळं आवरून घे. हे दोघेही गुंड बाहेर निघून जातात. कामवाली बाई या सगळ्या काचा गोळा करते, पण एक मोठी काच ती तशीच ठेवते. कामवाली बाई गेल्यानंतर राघव ही मोठी काच घेतो आणि स्वतःजवळच ठेवतो आणि आता या काचेचा उपयोग करायचा असा विचार करू लागतो. तर इकडे घरी मीनाक्षी पूजेची तयारी करत असते. तेवढ्यात कान्हा तिला अगरबत्तीचं पाकिट आणून देतो. त्यामुळे मीनाक्षी खुश होते. कान्हा तिला विचारतो, तुम्हाला अगरबत्तीच हवी होती ना? मीनाक्षी हो म्हणते. कान्हा त्याच्या खिशातील एक चिठ्ठी मीनाक्षीला दाखवतो आणि विचारतो, हे तुमचंच अक्षर आहे ना? ती म्हणते, हो हे माझंच अक्षर आहे. मीच तुला चिठ्ठीमध्ये हे गिफ्ट लिहून दिलं होतं ना की मला अगरबत्तीचा पुडा हवाय. कान्हा लगेच दुसरी चिठ्ठी काढतो, ज्या चिठ्ठीमध्ये मीनाक्षीने लिहिलेलं असतं की आईकडून सखीसाठी गिफ्ट, जे दिवाळीच्या दिवशी धिंगाणा झाला होता आणि या चिठ्ठीमुळे सगळं कन्फ्युजन झालं होतं. ही चिठ्ठी पाहून मीनाक्षीला जबर धक्काच बसतो आणि ती कान्हाकडे आश्चर्याने पाहू लागते. कान्हा विचारतो, आणि हे अक्षर सुद्धा तुमचं आहेच ना? मीनाक्षी काहीच बोलत नाही. कान्हा म्हणतो, ठीक आहे, तुम्ही काहीच बोलू नका, मी सरकारला या दोन्ही चिठ्ठ्या दाखवतो, म्हणजे तुम्ही तेथे पोपटासारख्या बोलणार. मीनाक्षी खूप घाबरते. ती विचारते, काय हवंय तुला? कान्हा म्हणतो, मला फक्त तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की सरकार तुम्हाला त्रास देते हे मी पाहिलंय, ती तुम्हाला तुमच्या लायकीप्रमाणे वागवते म्हणून तुम्हाला तिचा खूप राग आला असेल, तिच्या काळजामध्ये कट्यार घुसवावी अशी तुमची इच्छा होत असेल, पण आईने जी पापं केलीत त्याची शिक्षा तुम्ही मुलीला का देताय? सखीला किती त्रास झाला त्या दिवशी तुम्हाला माहितीये का? जो गट सखीला नेहमी त्रास देण्यासाठी उभा असतो त्या गटामध्ये तुम्ही सामील का झाला याचं उत्तर मला हवंय. पण मीनाक्षी काहीच बोलत नाही. कान्हा म्हणतो, तुम्ही काहीच बोलत नाही आहात, मला माहितीये की जेव्हा सेलमध्ये मोठे मोठे डिस्काउंट असतात तेव्हाच आपल्याला खरेदी करायची इच्छा होते, म्हणूनच जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हाच मी तुमच्या विरुद्धचा हा पुरावा सरकारला दाखवणार, मग तुमचं खरं कारण मला नक्की कळेल. मीनाक्षी विचारते, तुला तोंड बंद ठेवायला काय हवंय, मी ते द्यायला तयार आहे. तर कान्हा म्हणतो, ते सुद्धा मी तुम्हाला योग्य वेळी सांगेल, पण एक लक्षात ठेवायचं की तुमच्या विरुद्ध माझ्याकडे पुरावा आहे हे विसरायचं नाही, आणि मी जेव्हा तुम्हाला जे काही मागेल ते तुम्हाला द्यावं लागेल. असं म्हणून कान्हा देवाला नमस्कार करतो आणि तेथून निघून जातो. मीनाक्षी खूप टेन्शनमध्ये असते.
तर इकडे सखी चक्क दुकानामधील तो वीस वर्षांपूर्वीचा सरकारचा फोटो घेऊन येते आणि सरकारला तो दाखवते. सरकारला हा फोटो पाहून खूप राग येतो. सखी म्हणते, सरकार हा तुमचा वीस वर्षांपूर्वीचा फोटो आहे, जेव्हा तुम्ही एका आईसारखं माझ्यावर प्रेम करायच्या. पहा तुमच्या डोळ्यात माझ्याबद्दल किती प्रेम आहे, किती करुणा आहे आणि मला हीच आई हवी आहे. तुम्ही जसं ठरवलंय तसाच माझा साखरपुडा होणार, माझं लग्न होणार. फक्त माझी एक इच्छा पूर्ण करा. उद्या तुम्ही या ठिकाणी यायचं आणि जसं तुम्ही या फोटोत तयार झाला आहात तसंच तयार होऊन माझ्या साखरपुड्याला यायचं. मी साखरपुड्याला उभं राहील. सरकारला खूप राग येतो. तेवढ्यात कान्हा सुद्धा येतो आणि कान्हाला समजतं की सरकार सखीची ही इच्छा पूर्ण करणार नाहीये. सखी सरकारला म्हणते, फक्त तू असं तयार होऊन यायचं नाहीये, तर त्यानंतर तू माझ्याशी जशी प्रेमाने वागायची ना लहानपणी तसंच वागायचं, कारण मला माहितीये की एकदा का मी लग्नानंतर हे घर सोडून गेले की तू माझा कधी फोनही उचलणार नाही, माझ्याशी कधी प्रेमाने सुद्धा बोलणार नाही. त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की तू उद्या असं तयार होऊन माझ्या साखरपुड्याला यावं. तेवढ्यात मीनाक्षी तेथून दिवा घेऊन जात असते. सरकार तिला थांबवते आणि तिच्या हातातील दिव्याने या फोटोला आग लावून देते. हा फोटो धगधगून जळू लागतो. सखी खूप घाबरते आणि हा फोटो फेकून देते. सरकारने या फोटोला आग लावली म्हणून घरातील सगळ्यांना जबर धक्का बसतो. सखी खूप दुःखी होते. कान्हाला सुद्धा वाईट वाटतं. सखी रडू लागते. तेव्हा सरकार सखीजवळ येते आणि चक्क सखीचा हात या आगीत पकडते आणि म्हणते, तुला काय अक्कल आहे की नाही? ही वीस वर्षांपूर्वीची तुझी आई केव्हाच मेली आणि तुझ्यासमोर जी उभी आहे ना तीच तुझी आई आहे आणि तीच सरकार आहे आणि ही सरकार कधीच कोणासाठी बदलत नाही आणि मी वीस वर्षांपूर्वीची आई कधीच बनू शकणार नाही. त्यामुळे जी आहे जसं आहे हे असंच आहे आणि तुला ते तसंच ॲक्सेप्ट करावं लागणार आहे. सखीला खूप वाईट वाटतं आणि ती रडू लागते. तर इकडे गुरुजी बाहेर जात असतात. तेवढ्यात परशुराम त्यांच्या मागे जातो आणि त्यांना थांबवून विचारतो, गुरुजी आता घरामध्ये कान्हा आणि तुमच्या जे काही बोलणं चालू होतं त्यावरून माझी एक गोष्ट लक्षात आली आहे की तुम्ही त्याला आधीपासून ओळखता आणि त्याचं एक सिक्रेट तुम्हाला माहिती आहे, ते तुम्ही मला सांगा. गुरुजी म्हणतात, मला त्याचं कोणतंच सिक्रेट माहीत नाहीये, आमची फक्त दोनदा ओळख झाली जसं कान्हाने आतमध्ये सांगितलं, तुम्ही हे मला का विचारताय? परशुराम म्हणतो, तसं नाही गुरुजी, मला कळलंय तुम्ही त्याचं सिक्रेट लपवताय आणि मी सखीचा काका आहे, सखी आणि कान्हाचं लग्न होतंय, तिच्या पुढच्या भविष्यासाठी मला कान्हाबद्दल सगळी माहिती हवी, तुम्ही कोणाला घाबरू नका, मला सगळं सत्य तुम्ही सांगू शकता. गुरुजी चिडून म्हणतात, हे बघ परशुराम, या घरात मी सरकारला सोडून कुणालाच घाबरत नाही आणि मी काहीही सिक्रेट लपवून ठेवलेलं नाहीये आणि जर तुम्हाला असंच खोदून खोदून विचारलंस ना तर मी तुझं सिक्रेट सरकारला सांगेल, मग पहा तुझं काय होतं, निघ इथून. असं म्हणून गुरुजी तेथून निघून जातात. आपला प्लॅन फ्लॉप झाला म्हणून परशुरामला वाईट वाटतं.
तर इकडे घरामध्ये सरकारने तिच्या फोटोची होळी पेटवलेली असते आणि सखीचा हात या आगीजवळ पकडलेला असतो. गौतम पुढे येतो आणि सरकारच्या हातून सखीचा हात सोडवतो आणि सरकारवर ओरडून म्हणतो, तुला लाज नाही का वाटत? आई आहेस की कैदासीन आहे? स्वतःच्या नाजूक मुलीचा हात असा आगीमध्ये पकडतेस का? तिला भाजलं असतं तर काय करायचं? काय मागितलंय तिने? फक्त आईची माया करुणा मागितली ना, तेवढी सुद्धा तुला देता येत नाही का? आई म्हणून तू काय लायकीची आहे हे तर मला आधीपासून माहीतच होतं, पण आज हे सखीला सुद्धा समजलंय. आज तिचे बाबा या जगात नाहीये. राघव दादा असता तर तू अशीच वागली असतीस का? सरकार चिडून म्हणते, आज मी ही सरकार आहे, ही वीस वर्षांपूर्वीची मिळमिळीत आई नाहीये ना, म्हणूनच आज कामत एम्पायर एवढं मोठं झालंय. तिचा बाप आज या जगात नाहीये, पण त्याची विल तर आहे ना, आणि त्या विलमध्येच लिहिलंय की हिचं एक वर्षात लग्न झालं पाहिजे, नाहीतर आपण सगळे रस्त्यावर येऊ आणि सरकार कधीच रस्त्यावर येणार नाही, म्हणून मी हिच्या लग्नाची घाई करते. आणि हे जग म्हणजे एक जंगल आहे जंगल, जर येथे हरिण बनून राहिलं ना तर कुणीतरी आपली शिकार करेल, त्यामुळे येथे सिंहासारखं राहावं लागतं, म्हणजे आपण जगू शकतो. आणि मी अशी जगते म्हणून तुम्ही सगळे माझ्या जीवावर मजा मारताय हे लक्षात ठेवा. त्यामुळे ही सरकार कधीच बदलणार नाही, कोणासाठीच बदलणार नाही आणि सखीसाठी तर नाहीच नाही. त्यामुळे सखीला हे लग्न करावंच लागेल, हा साखरपुडा करावाच लागेल आणि मी जसं सांगेल तसंच वागावं लागेल. गौतमला सरकारचा खूप राग येतो. सखी दुःखी होऊन रडू लागते. सरकार तेथून निघून जाते. कान्हाला सुद्धा वाईट वाटतं. थोड्या वेळाने सखी पायऱ्यांवर बसून रडत असते. गौतम तिच्यासाठी वितळलेला आईस्क्रीम घेऊन येतो आणि म्हणतो, पहा मी माझ्या बबड्यासाठी वितळलेला आईस्क्रीम आणलंय, तुला आवडतं ना? राघव दादा सुद्धा तुझ्यासाठी नेहमी असं आईस्क्रीम आणायचा. सखीला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, हो काका, हे आईस्क्रीम मला खूप आवडतं. गौतम सखीला समजावण्याचा प्रयत्न करतो, तू तुझ्या आईच्या मागे मागे जे धावत असते ना ते आता बंद कर. तुझी आई आता या जगात नाहीये, ती सरकार आहे आणि सरकार कधीच तुझी कोणतीच इच्छा पूर्ण करणार नाही. त्यापेक्षा तू कान्हाकडे लक्ष दे, त्याला वेळ दे, तो खूप चांगला मुलगा आहे, नक्कीच तो तुला सुखात ठेवेल. सखीला आठवतं की तिने कान्हाला डोळ्यावर गॉगल लावून पाहिलंय. त्यानंतर दाभाडे मावशीने सांगितलं होतं की तो वकिलांकडे काम करतोय, याचा अर्थ तो मावशीशी सुद्धा खोटं बोलला. सखी त्याला म्हणते, पण मला कान्हाबद्दल कोणतंच प्रेम वाटत नाही. एका मुलीला आपल्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल ज्या अपेक्षा असतात, ज्या भावना असतात, त्या मला कान्हाबद्दल वाटतच नाही. आमच्या दोघांमध्ये एक प्रॉब्लेम आहे, त्याला माझ्याकडून जो रिस्पेक्ट हवाय ना तो मी त्याला देत नाहीये आणि मला त्याच्याकडून जो विश्वास मिळायला पाहिजे तो मला मिळत नाहीये. या नात्यात आमचं पुढे काय होणार तेच मला कळत नाही.
गौतम सखीला समजावून सांगतो, कोणत्याही मुलीचं लग्न ठरल्यानंतर तिच्याबरोबर असं होतच असतं, पण याच्यावर एकच उपाय आणि तो म्हणजे तू त्याला वेळ दे, तुमच्या नात्याला वेळ दे, म्हणजे तू त्याला समजून घेऊ शकशील आणि नक्कीच तुमच्यामध्ये प्रेम निर्माण होईल, तुला हे सगळं नातं निभावणं सोपं जाईल. सखी म्हणते, ते तर माझी आई मला देत नाहीये, मी सरकारला तेच समजवण्याचा प्रयत्न करते की मला एवढ्या साखरपुडा आणि लग्न नाही करायचंय, पण सरकार मला वेळ द्यायला तयार नाहीये, तोच तर मोठा प्रॉब्लेम आहे. तर इकडे कान्हा हा घरी जायला निघालेला असतो, तेव्हा त्याला आठवतं की सखीने आज माझ्या डोळ्यांवर गॉगल पाहिला, दाभाडे मावशींशी मी खोटं बोललो हे सखीने मला विचारलं, त्याबद्दल जाब विचारला. त्याच वेळेस मला सरकारच्या घरी गुरुजी भेटले, आज माझं सत्य सगळ्यांसमोर येता येता राहिलं असा विचार तो करत असतो आणि रस्त्याच्या मधोमध चालत असतो. आणि त्याच वेळेस एक गाडी तेथे येते, ती जोरात हॉर्न वाजवते आणि कान्हा दचकतो, तो घाबरतो, पण त्याच वेळेस या गाडीचा ड्रायव्हर ब्रेक दाबतो, तर हा दुसरा तिसरा कुणी नसून विकी असतो. विकी गाडी बाहेर येतो आणि कान्हाला म्हणतो, तुला काय माझ्या गाडीखालीच मरायचंय का? तुझी तशी इच्छा असेल तर ती इच्छा सुद्धा मी पूर्ण करेल. विकीला पाहून कान्हा म्हणतो, तू खूप कॉन्फिडन्स दाखवतोय, तुझा कॉन्फिडन्स मला आवडतो, पण एक लक्षात ठेवायचं, सखीच्या स्वयंवरामध्ये मी तुला कसं हरवलंय आणि आता सखीशी माझं लग्न होणार आहे, त्यामुळे माझ्यासमोर हा माज नाही दाखवायचा. विकी खूप चिडतो, तर कान्हा मात्र त्याला चांगलंच टशन देतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी सरकारवर चिडून म्हणेल, तू माझी एक साधी इच्छा पूर्ण करू शकत नाही ना, मग मी सुद्धा तुझं ऐकणार नाही, मी माझ्या मनाप्रमाणेच करणार आणि मी हा साखरपुडा करणार नाही. सरकार चिडून म्हणेल, कसा नाही करणार, मी जे म्हणेल तसंच तुला वागावं लागेल, तसंच तुला करावं लागेल. सखी म्हणेल, ठीक आहे, मी साखरपुडा करेल, पण साखरपुडा माझ्या आवडीच्या ठिकाणी होईल आणि तो म्हणजे सखी सदन चाळीमध्ये. हे ऐकून सरकारला मोठा धक्काच बसेल. तर इकडे दाभाडे मावशीला कान्हाच्या कपाटामध्ये ड्रायव्हरचे कपडे सापडणार आणि ती कान्हाला जाब विचारेल की तू तर वकिलांकडे नोकरी करतोय ना, मग हे ड्रायव्हरचे कपडे तुझ्या कपाटात कसे, तुझ्याकडे हा युनिफॉर्म कसा आला? कान्हाला दाभाडे मावशींना काय उत्तर द्यावं हे समजणारच नाही. तर सरकार ही चक्क सखीला रूममध्ये कोंडून ठेवणार आणि घरातील सगळ्यांना सांगेल की जोपर्यंत सखी माझ्या मनाप्रमाणे सगळं करायला तयार होत नाही तोपर्यंत कुणीही दरवाजा उघडायचा नाही आणि तिला रूम बाहेर येऊ द्यायचं नाही. मग आता एकूणच सखी सरकार या दोघीही हट्टाला पेटून उठलाय आणि कान्हा सुद्धा अडचणीत सापडलाय. मग आता पुढे काय होईल हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.